Amit Shah हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले आहेत आणि या स्फोटामध्ये जी लोक जखमी झालेले आहेत त्या जखमींची ते विचारपूस करतायत. तर तब्बल 30 पेक्षा अधिक जण या स्फोटामध्ये जखमी झालेले आहेत आणि त्या जखमींची विचारपूस करण्यासाठी स्वतः केंद्रीय गृहमंत्री Amit Shah या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तपास यंत्रणांशी चर्चा केल्यानंतर Amit Shah जखमींच्या भेटीला पोहोचलेत. आताची लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता. काहीच वेळापूर्वी म्हणजे साधारण एक 6:30 ते 7च्या दरम्यान दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशन गेट नंबर 1 मध्ये एकच्या समोर हा हल्ला झाला होता, हा स्फोट झाला होता आणि त्यानंतर आता Amit Shah हे ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि या हल्ल्यामध्ये जखमी असलेल्यांची विचारपूस ते करतायत. विचारपूस करण्यासाठी ते स्वतः हॉस्पिटलमध्ये पोहोचलेत. हा हल्ला नेमका कसा झाला या संदर्भात ते जखमींशी देखील चर्चा करत असल्याचं पाहायला मिळतं.